मध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण ही पपई लागवड केली होती 13 डिसेंबर 2024ला. मित्रांनो, आज हिला 110 दिवस झालेत आणि यानंतर 110 दिवसानंतर आपण मित्रांनो यामध्ये दुसरा जो बेसल डोस आहे ती भरायची आपण तयारी करतो. तर मित्रांनो, दोन पपईच्या झाडातील अंतर आपण 9 बाय 6 ठेवलं होतं आणि मधला जो बेड आहे त्याच्यामध्ये ही जी जागा आहे मित्रांनो, तर ह्यामध्ये आपण खत भरतोय, शेणखत. प्रत्येक झाडाला दोन्ही साईडने शेणखत टाकतोय. आणि मित्रांनो, यानंतर आपण काय करणार, यामध्ये थोडासा युरिया, MOP, DAP थोडं थोडं प्रत्येक झाडाला आपण टाकणार आहे. आणि हे मधला जो बेड आहे तो फोडून आपण दोन्ही साईडला लागणार आहे, जेणेकरून आपण जे पाणी देणार आहे मोकळं पाणी ते या दोन्ही पाटांच्या मध्ये जाईल आणि ते खत झाडाला व्यवस्थित मिळेल. तर अशा प्रकारच्या मित्रांनो नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचप्रमाणे आपण पपईचं सुरुवातीपासूनचं आत्तापर्यंत सर्व फवारणी आणि आळवणी व्यवस्थापन आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकतोय.